आता या तालुक्याची तुमची अवस्था अशी झाली आहे की या तालुक्यामधले ज्यांचं दिलीपराव माने साहेब त्यांच्या वडिलांच्या पासून काँग्रेसची परंपरा, पुरोगामी विचार, त्या पक्षातनं त्यांना ते आमदार झाले आणि त्या दिलीपराव माने साहेबांना काय आता इथं त्यांना ऐन वेळेला सुचलं माहित नाही, परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीची वाट धरली. कशासाठी? तर त्या मार्केट कमिटीचं सभापतीपद काय आहे तिथं? त्या मार्केट कमिटीचं सभापतीपद म्हणजे मोठं दुकान आहे. चार हजार कोटी रुपयाचा त्या ठिकाणी टर्नओव्हर आहे. मग त्या आमदारकीपेक्षा जोरदार त्या ठिकाणी दुकानदारी चालते आणि मग ते कुणाच्या हातात आहे? ते भाजप लोकच्या लोकांच्या हातात आहे. आणि म्हणून करता भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या दक्षिण सोलापूरमध्ये अगोदरच भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे सुभाषबापू देशमुख, तरी बोकांडी त्या ठिकाणी दिलीप मानेंना त्या ठिकाणी घेतलं, जे त्यांचे विरोधक आहेत. भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये एखादा येणारा नेता घेऊ नका म्हणून करता आंदोलन झालेला पहिलं उदाहरण म्हणजे आज दिलीपराव माने साहेबांच्या संदर्भात झालेलं आहे. अरे ते नको म्हणतायत तरी बळच घुसताय. एखाद्या घरामध्ये नको येऊ नका आमच्याकडे म्हणणारे जर म्हणत असतील तर बळच जाण्यात काय अर्थ आहे का? म्हणजे याला काय काहीतरी या माणसाला जनाची मनाची थोडीफार असली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी बळजबरीनं त्या भारतीय जनता पार्टीमध्ये घुसले. त्यांच्या घरात एवढी गर्दी झाली की आता चेंगराचेंगरी सुरू झालेली आहे. कोण कुठं बसणार, कोण कुठं झोपणार, काय काही जागेचा पत्ता नाही. आता पूर्वीचे जे भाजपवाले होते ते पूर्वीचे भाजपवाले आता अल्पसंख्याक झाले.